नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter. आज आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील मोढवे गावात, ज्या मोढवे गावची ओळख सूरज चव्हाण या नावाने झाली आहे. बिग बॉस या कार्यक्रमात आपली वेगळीच जादू करून हा महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करत आहे. हा सूरज चव्हाण, ह्या सूरज चव्हाणची पूर्ण अ, प्रवास कहाणी आपण पाहणार आहोत. बारामती तालुक्यातील हे मोढवे गाव आहे. ह्या मोढवे गावातील आपण ह्याच्या अ, सूरज चव्हाणच्या घरी आपण आलेलो आहोत. हा अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा सूरज चव्हाण आपले अ, जीवन जगत होता. आई मरीमाताच्या कृपेने हा सूरज चव्हाण या ठिकाणी आपले अ, उदरनिर्वाह करत होता. आज हा बिग बॉस मराठी बिग बॉसमध्ये आपले एक वेगळेच निर छाप निर्माण करत आहे. अशा या अ, सूरज चव्हाणची कहाणी या ठिकाणी त्यांची त्यांच्या घरच्या बहिणी असतील त्यांच्याशी आपण संवाद साधणार साधणार आहोत. तसेच अ, लहान असतानाच आई वडिलांचे छत्र अ, गेले, नंतर त्याचा सांभाळ त्यांच्या आई, अ, आत्या, अ, त्यांच्या बहीण यांनी केलेला आहे. आज या ठिकाणी आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहोत, कशा प्रकारे अ, सूरजचा जीवन प्रवास होता. आज आपण सूरजची आत्या अ, यांच्याकडून सूरजचा जीवन प्रवास कसा होता याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. सु सूरज हा कसा होता लहानपणापासून आतापर्यंत त्याचा अ, जीवनाचा प्रवास काय आहे हा त्यांनी जवळून पाहिलेला आहे. या आत्यांना आपण विचारतो. आत्या नमस्ते.
नमस्ते.
आता तुम्ही सांगा, सूरजचा प्रवास कसा होता, सूरज लहानपणापासून कसा होता?
हां. सूरज लहानपणापासून असा गरीबच होता. गरीब घराण्याच्या कुटुंबातला आहे सूरज. पाच बहिणी होत्या, सात बहिणी होत्या. सात बहिणींच्या पाचवी ते आठवा झाला होता तो. आणि वडिलांना नंतर कॅन्सर झाला होता. वडिलांना पाच सहा शेरडं होती. त्यांची परिस्थिती गरीब होती. पाच सहा शेरडं होती, तेवढे आपल्या शेरडांवर त्या मुलींना सांभाळत होता. आणि मग त्यांना कॅन्सर झाल्यामुळे त्यांना डी वाय पाटलांना टाकलं. तिथं टाकल्यामुळं ती उपचार होत नव्हता लवकर, तांब्यावानी गाठ होती. मग ती डॉक्टर म्हणायचं काय करायचं काय करायचं. मग एक तिथं राहून राहून एक फॉरेनच्या डॉक्टर संग त्यांनी ओळख पाडली. मग दोन महिन्यांनी ऑपरेशन झालं. आमचा मुलगा, त्यांची थोरली मुलगी. आणि झाल्यावर मग घरी आणल्यावर दोन महिने राहिलं. दोन महिन्यांनी मग वारलं. तर सूरज तेव्हा दहा वर्षाचा होता. म्हणजे लय बिकट परिस्थिती होती त्यांची. संध्याकाळची चूलसुद्धा पेटत नसायची, सात आठ मुली असल्यामुळं. दिवसभर शेरडं सांभाळायच्या. काय मिळणार आहे शेरडातून? बायांना किती रोज होता, मग दोन रुपये रोज किंवा पन्नास रुपये धरा पहिला. मग त्यातच त्याच्या आई त्या मुलींना त्यांना सांभाळायची सगळ्या जणांना. असं करता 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 मुलींची आमच्या वडिलांनी हे आलं ते आलं ते असं आपलं लग्न करून दिलं त्यांनी. आला नवरदेव की दे लग्न करून, आला नवरदेव. मग एक दोन मुली राहिल्या, मग ते बाकीच्या मुलींचं मी केलं. आणि सूरजचा दहा वर्षापासून असाच गरिबीतच म्हणजे दिवस चालले त्याचं. आत्तासुद्धा तो
सूरज हा आता बिग बॉस मध्ये गेलाय, तुम्हाला कसं वाटतंय?
हां, आता आम्हाला खूप आनंद वाटतोय. आमच्यापेक्षा आमचा भाऊ जर असता तर त्याला लय आनंद वाटला असता.
सूरजचे आई वडील किती वर्ष सूरज असताना अं, गेले?
सूरजचं वडील, सूरज वारला, आई वारली तेव्हा दहा वर्ष, वडील वारलं तेव्हा दहा वर्षाचा होता. नंतर पाच वर्षांनी, चार वर्षांनी आई वारली.
सूरजचं शिक्षण हे अं, कसं झालं काय?
सूरज शाळेत जात होता, पण म्हणजे ते जात नव्हता रोज. त्याला आपलं असं वरच्या वराडा वर्गात ढकलायचे शिक्षक लोक, त्या होतं ना पास करायचं.
हां हां
मग ते आठवी पासपर्यंत त्यांनी आपला शिकला. तर आम्ही म्हणा मग म्हणला मला त्या दाखला पाहिजे, त्याच्या आई वडील आई वारल्यावर आम्हाला दाखला लागत होता ना. मग ती दाखला काढायला गेलो, शिक्षक म्हणलं, ती हेड सर म्हणलं तुम्ही कशाला आला, त्याला लावून द्या. तर मी म्हणलं बाळा दाखला द्यायना का. मग दिला त्यांनी दाखला. मग तो दाखला आता त्याला बिग बॉसमध्ये उपयोगी पडला.
हा, म्हणजे सूरजचं एक अजून एक नाव आहे असं आम्ही ऐकलंय, त्याला कच्चा कच्चा म्हणायचे, ते काय नाव आहे?
हां,
आम्ही तर अं, मोढवे गावात आल्यानंतर हे नाव आम्ही ऐकलेलं आहे, वेगळं नाव आणि त्याची ओळख आहे, ते कशामुळे काय?
ती काय आहे आमचं इथं चुलत बहिणीचं पोरगं सून होती आणि माझा बारका भाऊ होता तानाजी, त्यो ती त्यांची भांडणं चालू झाली की म्हणायचा कशा चालू झाला, त्याच्यामुळे आमच्या भावाने त्याचं नाव ती पाडलं.
म्हणजे यांच्या घरामध्ये भांडणं चाललं असताना अं, भांडणाला कच्चा म्हणायची आणि कच्चा सुरू झाला म्हणून त्याचं नाव कच्चा म्हणायचे. तुम्ही लाडाने सूरजला काय म्हणायचं?
सूरजने लाडाला मी बाळ म्हणते, आता पण बाळच म्हणते, त्याचं वडील बाळ म्हणायचं, त्याचं आई बी बाळच म्हणते.
सूरज टिकटॉकवरती फेमस असताना, टिकटॉक झाल्यानंतर तो इंस्टाग्राममध्ये फेमस असताना तो उदरनिर्वाहासाठी कुठं काम करायचं किंवा काय कामकाज करायचा?
तो काय बी काम करायचा, कोंबड खतावर जायचा, गवण्या शेताखाली जायचा, कुठं पण काम करायचा तो. संध्याकाळचं चारशे कुणी तीनशे द्यायचं, आपलं कमवून आणायचा. मला म्हणायचा आता दर पाचशे रुपये तुला, आणि त्याच्यात आम्ही जगायचो. माझी बी आमची बी काय परिस्थिती एवढी काही नाही बाबा, गरीबच आहे आम्ही.
सूरज हा अं, आत्ता तुम्हाला बिग बॉसमध्ये दिसतोय, त्याने अं, सिनेमामध्ये सुद्धा काम केलेलं आहे.
केलं की
हा, तर त्याला कुणी फसवले असं तुमचं म्हणणं आहे, तर ते कसं काय झालं काय?
आता काय ती फसावली ती फसावलं, आता ते विषय काढायचाच नाही, ते सोडून द्यायचा.
आणि आता सूरजच्या लग्नासाठीच बिग बॉसमध्ये सुद्धा चर्चा होते, संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होते, तर सूरजच्या लग्नाचं काय नियोजन आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
<laughs> हम्म हम्म.
आत्या म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
आत हां, आता सूरजने त्या आपलं नव्हतं का हे महाराज, महाराजांना बी सांगितलंय मला एक मुलगी बघा.
महाराज.
परत वर्षात आई म्हणते मी तुला दत्तक घेते, पण मी म्हणलं नाही, माझ्या बाळ एकटंच आहे, माझ्या भावाचं दार उघडं आहे, मी नाही कोणाला दत्तक बित्तक देणार. मग ते महाराज ते म्हणला माझी आत्या बी मला सारखी फसावती लग्न करा लग्न करायसाठी. पण मी म्हणलं बाळा तुझी परिस्थिती नाही तशी, आपल्या घरात काय नाही, तुझी बायको येऊन काय खाणार, तू जरा मोठा हो, मग तुझं आपण लग्न कर.
आज सूरजनी जी भुरळ पाडली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, ती स्वभाव जी माणुसकी जपलेली आहे, त्या स्वभाव कसा, त्याचा स्वभाव पहिल्यापासून?
मारा त्याचा पहिल्यापासून स्वभाव असाच आहे, भोळाच आहे. भोळा शंकर. त्याचा बाप शंकराची पूजा लय करायचा आणि तो ह्या देवीची पूजा करतो. देवीला ती आई मानतो, गणपतीला भाऊ मानतो, शंकराला वडील मानतो आणि पार्वतीला बाप मानतो, ही आई मानतो.
सूरजचा डायलॉगच आहे, आई मरी माता तुझं नाव घेतलं मला बरं वाटलं.
हा.
तसंच तो आई मरी माताला आई मानतो, तसंच महादेवाला आपला देव मानतो, तसं गणपतीला भाव मानतो. तसंच आज ह्या टिकटॉक असेल, इंस्टाग्राम असेल, त्यामध्ये व्हिडिओ काढण्याचं काम सूरजचे जे भाचे आहेत त्यांनी केलेलं आहे. तुम्ही काय सांगाल सूरजबद्दल?
की एवढं सांगेन की मामाला वोट करा, जेणेकरून मामा ट्रॉफी घेऊन येईन महाराष्ट्राला आपल्या, म्हणजे नाही का एक नाव मिळेल सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण हा ट्रॉफी घेऊन येणार आहे असं आई मरामाचं त्याचं साकडं आहे, तुमचं बी आणि त्याचं बी. अशा प्रकारचं नाव वगैरे.
व्हिडिओ करताना कॅमे फोन धरणं, परत त्याला सांगणं की असा डान्स कर, तसा डान्स कर, मग त्याला असं म्हणजे गाण्यावर नाही का म्हणजे प परफेक्ट जमत नाही ना, तर मग ते मामाला थोडं थोडं करून शिकवणं हे काम करायचे.
सूरज चव्हाणला मोबाईलमधलं काहीच माहित नाही, तुम्ही त्याच्यात व्हिडिओ काढायचा, तर मग कशामुळे फेमस व्हायचं कारण आहे बाबा?
हां. हं.
फेमस होण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले त्यासाठी बाबा? व्हिडिओ असतील इंस्टाग्रामवर, टिकटॉकवर, यूट्यूबवरती.
यूट्यूबचा चॅनल आम्ही अजून काढलेला नाही आहे आणि मामाचा यूट्यूबचा चॅनल असं वेग म्हणजे दुसरे फेक I डीच जास्त करून फेमस आहे. मी आम्ही फक्त माझ्या आत्याच्या मुलांनी त्याला इंस्टाग्राम चालू करून दिलं होतं. मग त्यांनी शिकवलं आम्हाला की कसे व्हिडिओ काढायचे, कसं हे करायचं. मग तेव्हापासून मामा, मी, माझ्या बहिणी आम्ही व्हिडिओ काढतो मामाचा.
मामाचा व्हिडिओ काढताना तुम्ही कधी व्हिडिओ अपलोड करायचा किंवा कधी व्हिडिओ काढायचा, मामा कधी कामाला जायचा काय?
अ, शनिवार रविवार मला पण सुट्टी असायची आणि मामाला पण सुट्टी असायची. तर मग सुट्टी असताना आम्ही तिथं देवळापाशी, परत मरीमाता मंदिरात.
कामावून आल्यावर.